सकाळचे वाजले 7. तर आज दिवसाची सुरुवात उशीरच केली, मुलांची शाळा पण नव्हते. तर आपली सौम्या आंघोळ करून आले, आवरले नाही का? आणि दरवर्षी ज्वारी असते बलुतेदारीमध्ये आणि जे पिकले ते आम्ही देतो बरं का. तर हे काका आले, सुरुवात काकांनीच केली. काका, बलुतेदारी पद्धत आहे का आणखीन गावात कुठल्या?
कुठल्या गावात सगळीकडे आहे.
हे आमच्या गावात ते कुठं आहे?
तुमच्या गावात तुमच्या शहर आहे.
हा. हा.
खेडेगावात आहेच की.
अजून आहे. मग एकदा धान्य जर घेतलं तर तुम्ही वर्षभर पैसे वगैरे घेत नसताना हो, शेतकऱ्याकडनं धान्य घेतल्यानंतर?
शेतकऱ्याकडून पैसे नाही.
नाही ना? आपली मका पिकली आहे म्हणून मका.
मग ज्वारी पिकली ज्वारी.
ज्वारी.
देवाला बोकड वगैरे कापायला झाले की
हा.
पान सुपारी घ्यायची आणि बोकड कापून द्यायचं.
पान सुपारी घ्यायचं फक्त. आणि आषाढ महिन्यामध्ये कोंबडा असतोय की?
ते फक्त तसंच कापून द्यायचं.
असंच.
असं.
ह्याचा तर असतंय बलुतेदारी पद्धतीचा फायदा बरं का. तर मला वाटतं ते शेतकऱ्याकडे वर्षभर पैसा नसतंय म्हणून बलुतेदारी पद्धत आहे का, असंच आहे?
नाही नाही, पहिल्यापासून बोलत झालं आहे, पैसे संबंध नाही.
नाही ना?
हा, पैशावर करत नाही.
नाही ना? तर काका आम्हाला क्वचित समजा आता आपल्याकडे बोकड असेल तर बोकड कापताना फक्त पान सुपारी एवढंच घेतात आणि सगळं कट करून द्यायचं. आणि आषाढ महिन्यामध्ये कोंबडा वगैरे असतो त्यावेळेस पण काका फक्त असंच कापून देतात. तर काकांनी पहिली केली सुरुवात. लय सकाळ सकाळ आलाय काका.
आपलं सकाळ म्हणजे पुन्हा होत नाही ना.
आ. झाले गोळा सगळे गावातले?
झाली, पाचून गोळा झाली.
ज्वारी किती झाली?
ज्वारी झाली 3.5 फूट.
असं बलुतेदारीचे?
कुठे आहे ज्वारी कुठं आहे ते? त्याला बघू तर पाहिजे की. काय आहे का ज्वारी त्या?
ज्वारी नाही का?
ज्वारी कडब आहे की.
हा.
त्याला ती ज्वारी कुठं आहे? सगळे पिशाच आहे.
काय झालं नाही ज्वारी हो?
कडब्याला दर तर कुठं आहे?
कडब्याला दर बी नाही आणि ही बी नाही आणि ज्वारी बी नाही त्याला.
लय अवघड आहे ह्या वर्षी, ज्वारा झालं नाही म्हणते ती काका.
नाही नाही, कुणाला झाली?
3.5 पोती झाले.
पण दरवर्षी किती होतंय?
दरवर्षी होती 7-8.
अ ब ब ब ब ब ब भरपूर होतंय की.
5-7 पोती ज्वारी होत.
हो, होती.
मग
पोतीच भरून ठेवली ती नुसतं कलसम मोडून.
अग बाई.
शेतकऱ्याखाली म्हणून आपण पिकली पिकं
शेतकऱ्याबरोबर यांचं बी नुकसानच आहे की.
असं आहे. काय करायचं मग? येईलच नाही.
काका बसा, चहा ठेवते. तर मस्त इथं परी हिंदवीचे नख कट करते. तर हिंदवी आंघोळ करायची आहे. परी आंघोळ केले पण परी आवरली नाही. होय हिंदवी, लवकर का उठली? ए बाळा.
रात्रीच.
इथे काकांसाठी चहा ठेवलाय, काकांसाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी. Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मुलांना सकाळी लवकर उठावं लागतं म्हणून काळजी घेतली तरी काही हरकत नाही, तर पण मुलं उठतात लवकर, तर सगळीच गँग लवकर उठले आणि आंघोळीला लाईनीत नंबर लावले बरं का. आणि काका आले बाहेर, जे धान्य पिकतं ते देतो. मग आम्ही मका मका पिकल्या वर्षी म्हणून मका दिली. तर त्यांचं खरं ना नियमानुसार ज्वारी आणि पाचुंद असते. पाचुंद म्हणजे 5 पेंड्या ज्वारीच्या आणि आपलं ज्वारी किती ठरलेलं असतं, पायली 2 पायली, ते आईंना माहिती आहे. तर असं द्यायचं असतं. आणि वर्षभर जे आपली कामं असतात, आता हे काका आहेत ना, रहिमान काका आहेत, तर त्यांचं काय काम असतं, ते आपलं ग्रामदैवत सिद्धनाथ आहे का, तर सिद्धनाथाला दरवर्षी यात्रेमध्ये बोकड असतं, प्लस आपलं नसतं, ज्यांचं असतं ते असतं. आणि प्लस काय, जर आपलं नवसाचं वगैरे काय असेल तर त्यावेळेस काका येतात आणि त्यांचं त्यांचं काम करतात, फक्त पान सुपारी वगैरे द्यायचं असं असतं. आणि आषाढ महिन्यात आपलं कोंबडा असतो, मसुबारा वगैरे, तर काका असंच कापून देतात. चला आता चहा झालाय, काकांना चहा देऊ. हो काका,
हं.
हे घ्या प्लेट, बशी लागते काय?
नाही नाही.
हे घ्या प्लेट, मी आता हातात आली म्हणून आणले असंच.
मग मी काय केलं, 500 द्या म्हणल्यावर आणि बाकीचं माझे बघतो म्हणल्यावर.
सकाळ सकाळी आंघोळीला सगळे नंबर लावलेत माझ्या अगोदर, फक्त ह्या अक्षराचा नंबर राहिलाय, ते पण आता आजी करायला गेली मग का नाही अक्षर. तर वळीनं सगळ्यांना पोण्या बांधून घेते, चहा दूध, आणि ह्यांना गावात जाऊ म्हणते आता सिद्धनाथाचं दर्शन घेऊन या.
सकाळ सकाळी दर्शन घ्यायला खूप छान वाटते.
रेमान काका आले हो फर्स्ट टाइम.
सकाळ सकाळी लवकर.
ह्यांना सांगितलं नाही का गुरुपूजेना?
नाही सांगितलं, ते नेऊन देऊ देतात.
नेऊन दे म्हणत का?
हम्म.
कोण कोण आहेत वाशे? कुंभार काका, गुरु काका,
नावी.
त्यांनी पण असते ते
पण येत नाही आता, ते बंद केलं आपण ते देत नाही त्यांना.
बंद केलंय का? तर असे बरेच बरोबर का नाही येऊन येऊन घेऊन जातात. आणि चला तर पोरींचा आवरून.
बिरोबाचा पुजारी, नाथाचा पुजारी, स्वामी.
हा हा स्वामी असते ते, जे आपल्या रामाच्या मंदिरात पूजा करतात ना, त्या स्वामींना सुद्धा आपण देत असतो बरं का. तर सगळेच देतात, तर काही जण देतात काही जण नाही. गावात ऑप्शन आहे आता, सर्वच कुठे देते ते.
हम्म.
मग त्यांना जर बोलू तर नाही दिलं की नाही, मग त्यांच्याकडून पैसे घेतात आणि वेळेवर येत नाहीत मग हे लोक, असं होतं. त्यामुळे टायमिंगला सांगून द्यायचं. तुझं पण विचारायचं का या? तर सईबाई ही सगळे कंगवा घेऊन लाईनीत उभारले, सई तयार नसले की येत नाही. हा चला पोण्या घालून घेते पटापटा, स्वयंपाकात तयारी करायची. तर एका सासूबाईने का नाही मोठ्याचे मोठे असे भरीतचे वांगे दिले, म्हटलं आता चुलीतच टाकावं. आर पडलाय ना आई, मोठे ती वांगी चांगले काटेर येते आई.
आणि इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे, भात आणि बटाट्याच्या.
वांग्याचं भरीत खायचं म्हणजे चुलीतलंच खायचं बरं का, एक नंबर लागतं. गॅसवरती कितीही तुम्ही काही करा, त्याची टेस्ट थोडीशी वेगळीच लागते. तर बरंच असं चुलीमध्ये आर होता आपल्या आणि आई आपल्या चुलीला जाळ घालत बसतात आणि नेहमीच बसतात. आई म्हणाले की चुलीमध्ये जर घातलं तर थोडंसं धुरकटेल, इतकं कोळसा साचलंय तरी आपण कोळशावरतीच मी बाहेर काढून भाजते. तर आईचं इथं छानपैकी भाजणं चालू आहे बरं का वांग्याचं भरीत. आणि वांग्याचं भरीत अगदी माझं फेवरेट आहे बरं का. एकसारखं छान आईने कोळशावरती खालीवर खालीवर करून एकाच जागी बसल्या होत्या, त्यामुळं वांगं अजिबात करपलं नाही. अगदी असं सहज हाताने टरफल निघल अशा पद्धतीने आईनं वांगं भाजलेलं आहे. आणि म्हणजे आता आपलं हे वांग्याचं भरीत करण्यासाठी तयार झालेलं.
आई आणि मी चपात्या बनवून घेतल्या, तर चपात्या पण झालं, भाजी पण झालं. आणि खरं सांगू का, आईनं एक नंबर असं आपलं भरीत आहे का वांग्याचं, म्हणजे मस्तपैकी असं भाजून घेतलंय. फक्त मी त्याच्यावरचं आता कव्हर करून का नाही म्हटलं आता तव्यावरती छान तडका द्यावं. आणि जाळ वगैरे जास्तीचं मी लावत नाही. आणि माझा मसाला डब्बा आता भरून घ्यायचं बरं का, ह्यातलं बरंच काही काही स्टॉक संपले. मग मी काय करत असते, एकदा सगळं भरून घेते, म्हणजे आपलं काम करताना अजिबात म्हणजे असं जास्तीचा वेळ लागत नाही बरं का. तर ओला कांदा परवा ह्यांनी आणलेला, तर पात खराब झाली आणि थोडी खाल्लो. तर ओला कांदा, तर अजिबात जाळ लावायची पण गरज नाही, इतकं आपलं का नाही तवा तापलाय. तर माझी पद्धत मी सांगते बरं का. तर आम्ही पात असेल तर पात सुद्धा घालत असतो बरं का, खूप छान लागतं पात. आणि काही काही जण टमाटर टाकतात, पण सहसा आमच्या आईना अजिबात टमाटर आवडत नाही भरीतमध्ये घातलेलं. आणि भरपूर असे ठेचलेले लसूण, नाही कढीपत्ता विसरले, कढीपत्ता घालते. तुला आवडते सोनू?
हम्म.
भरीत म्हटलं काय आम्ही सगळे खातो. माझी आई बोलते बरं का, जर रात्री आपण जर वांग्याचं भरीत केलं आणि शिळं जर भरीत खाल्लं तर खरं आहे म्हणतात बरं का, तर चेहऱ्यावरती वांग भरतात. म्हणून ना कधीही शिळं भरीत अजिबात खायचं नाही, फ्रेशच खायचं. आणि सहसा मी तर म्हणते संध्याकाळी करूच नाही, आणि राहिले की माणसाला सकाळी खावंच वाटतं. आणि सगळ्यांचं आवडीचं असं भरीत आहे बरं का. आणि कांदा तुम्ही जवळ दाखवू का, मस्तपैकी कांदा का नाही आपलं परतलंय. त्यामुळं शिळं भरीत आम्ही कधीच खाल्लं नाही आणि आईनं आमच्या खाऊन सुद्धा दिलं नाही. जिरं आणि धना पावडर माझं मिक्स आहे बरं का, आणि हळद. भरीत आहे म्हणजे ना झणझणीत व्हायलाच पाहिजे. तर सोलापुरी काळा मसाला माझ्या आईने बनवून दिलेला.
कधी होतंय आई?
आता लगेच 5 मिनिटात अगदी तिखट असं आहे आपलं हे. थांब पिल्लू मी जरा. तर जितकं भरीत आहे त्यानुसार का नाही मीठ अंदाज. आणि आता आपल्या वांग्याचं भरीत घालूया. तर एकामेकांना आम्ही शेअर करतो काही असो. तर ज्या मम्मी आजी नेहमी ब्लॉगमध्ये असतात, होळी जेव्हा आपण एकत्र साजरी केलेली का त्या सासूबाई, तर त्यांच्यात आहेत वांगी, घराच्या जवळच आहे. तर छान आले त्यांची वांगी, तर मध्ये पण दिलेले. त्या वांग्याचं मी भरलं वांगं केलेलं आणि आज मस्तपैकी भरीत. तर अगदी जवळ दाखव ग आपलं मसाला बघा, एक नंबर.
फक्त यात कांद्याची पात पाहिजे होती, काही हरकत नाही. तर एकसारखं ह्याला फ्राय करू. माझ्या भावाला भरीत एक नंबर आवडतं आणि भरीत असेल ना दुसरी भाजी सुद्धा खाणार नाही तो, फक्त भरीतच खाईल. तर छानपैकी असं आपलं भरीत तडकेवाला आणि ह्याच्यावरती छान कोथिंबीर. काल सांगोल्यातून येताना मी आणखीन आणले कोथिंबीर. तर माझी तर पद्धत भरीत करण्याची अशी आहे बरं का. तर स्वयंपाक पूर्ण झालाय, चपाती, भात, भाजी, भरीत आणि रात्रीचं थोडं वरण आहे, मुलं खातील गरम केल्यानंतर. तर माझी पद्धत अशी आहे. तर तुमची काय असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगा, मला नक्की आवडेल तुमच्या. नाही एका अशा बाउलमध्ये काढून घेतले, बघू शकता एकदम छान आणि झणझणीत झाले. आणि रात्रीचं संकष्ट होते ना ह्यांची, तर एवढा भात राहिलाय आणि एवढी मिक्स भाजी राहिले. तर हे मिक्स भाजी घालूनच का नाही ह्याला मी परतून घेणार आहे आणि मी आणि आई खाऊ. मस्तपैकी कांदा आपला आणखीन थोडंसं तिखट आणि धन पावडर टाकून ना ह्याला परतलेला भात बनवणार, पण ही मिक्स भाजी घालून. आणि तसंही बसले लगेच खाण्यासाठी. आणि सगळे चिल्लर पार्टी जानू आले, चिक्कूच्या झाडात खेळतायत. सांग बाई,
छान.
झणझणीत झाले का?
वांग खास नाही पण घरी
परतलेला भात आहे, खाणार आहे. आणि जानू आले खेळायला, जानू बरोबर खेळते हिंदवी. आणि सई चपाती खाऊन झाले, भरीत एक नंबर झाले म्हणते, बटाट्याची भाजी ठेवली तसंच. आणि आपला परतलेला भात बघा असं दिसतोय, मिक्स भाज्यांचा भात. <laughs> थोडक्यात मिक्स भाज्यांचा भात सगळं आहे यात, चबू मिरचीपासून वाटाण्यापासून वांग सोडं तर सगळ्या भाज्या देते की थोडंसं मिक्स करते ना आणखीन. तर सईला हा भात खायचा आहे.
वांगाशिवाय चालत नाही ना.
अरे संकष्टीला वांग नाही करायचं बोलतात. बस का देऊ आणखीन, बघू शकता एक नंबर असा आपला मिक्स भात. आणि रात्रीच आहे असं ओळखायला पण येत नाही. आता मी आणि आई खाऊन घेतो थोडा थोडा भात. हा त्यातलं घे जरा, काटा चमचन खाते ते. निम्मा घ्या भात. म्हणलं शिळा पूर्ण कशाला द्यायचा, पुरे ना आजी जरा द्या. स्वरा बी म्हणले हीच भात खाणार आहे. छान झालं का कसंही? चला परीला जर बोलत तर तुम्हाला राहत नाही, त्यांना चपाती भाजी भरीत देऊया. <laughs> चला खावा. हे स्वरा कसं झाले ग?
छान झालं.
मिक्स भाज्यांचा पुलाव आहे. <laughs>
त्या चपात्याच गुळ घालून करते.
काय काय तर इतके दोन रामफळ ह्यांच्याकडनं काढून घेतलंय. तर पोरींचं काय तर काय चाललंय भाऊ, काय करते जानूला तो? तर हेअरस्टाईल चाललंय परीचं. आणि हे दोन पाडाचे आणि कपडे भांडी सगळं बाहेर आणलंय. म्हटलं शेवटची शेंग आहे शेवग्याची, तर काढावं, परत खायला मिळणार नाही. सोनू तू गोळा कर बाळा. अरे बापरे, हा हा इथं आहे ठीक आहे ठीक आहे. सोनू नको, कुचका असतंय झाड. तर इतके शेवग्याची शेंग पाडले ते ह्यांनी आणि अगदी चवीच्या शेंगा आहेत बरं का. शेवटची टर्न. अगदर स्वरा हे तू जमा कर, तू जमा कर. घोडे बघा, घोडा घोडा आणि बैल जोडलेलं बघा बघा लवकर. एक घोडा एक बैल. हा, कसं जोडले बघ.
ते दोन तीन काढा, बाद झालं. सगळे म्हणते सारखं शेवग्याची शेंग खाताय, शेवग्याची शेंग खाताय. आता झालं, शेवटची टर्न आहे. स्वरा पडला बघ. अग इथं पडलं मामाच्या पायाचं. ते पण येते की. ए येत आहे. परवा काढले होते मी, मात्या घेऊन गेल्या त्या. बस का? नको तिकडलं नको, नाही बरं आहे ते. लय वर आहे ते, हाताने बी येत नाही. ओ ओ. हा, किती अजीब होत. काढ ते काटके काढ सगळे. आणि सगळे गार्डन मध्ये येते आणि जे अजून एक दोन रामफळ आहे ते पण काढायचं बोलतेत मामा. चला बाई, ह्यांचं काढायचं होऊ दे. ओ किचनवर ठेव. चला, सकाळचे वाजले 9:30. आज कपड्याला उशीर झाला, निवांत चालू आहे काम. हा हा, राहू दे, आवले उंच आहे. चला, ह्यांचं चालू दे, मी धुते कपडे. घरातले का नाही सगळे कामं झाले. 11 वाजले, आईचं जेवण झालं आणि मी जेवले आणि आपली अक्षय जेवली, परत आपली सई जेवली, राहिली ते स्वरा आणि आपली परी तर खेळायच्या नादात आहेत दोघे. आणि हे सुद्धा 1 वाजता जेवतात. तर गंबळ्यातनं आले का नाही थोड्या वेळ गावात जातात, म्हणजे त्यांना थोडंसं फ्रेश वाटतं. आणि काल स्वरा अक्षराला आणि आपल्या परीला पाडव्यासाठी कपडे आणले, तर म्हटलं आता शेअर करावं कपडे. तर आधी टॉपपासून चालू करते बरं का. तर हा टॉप का स्वराला खूप असं आवडला, अगदी फॅन्सी असा टॉप आहे आणि ह्याला थोडंसं असे ना मोती आहेत, मनी, तर पुढं असं डिझाईन आहे. तर स्वरासाठी असं घेतलंय, अगदी स्ट्रेचेबल असं आणि खाली ना असं एकदम स्टायलिश असं फ्रील आहे बरं का आपल्या इलॅस्टिकचं. घातल्यानंतर खूप छान हा टॉप दिसतो. तर हा आपल्या स्वरासाठी टॉप घेतलाय. तर स्वराचा टॉप आहे असा आणि कलर कसं, मुलं आता मोठे झालेत, त्यांच्या त्यांच्या चॉईसनं मुलं घेतात, आपलं काही चालत नाही. आणि झगेमगे आणि बघा बघा, ते झगेवाले ड्रेस ना मला आता बिलकुल आवडत नाही, मला का मुलांना सुद्धा आवडत नाही आणि कम्फर्टेबल सुद्धा नाही आहे बरं का ते कपडे. त्यामुळे म्हणलं सुटसुटीतच असं जीन्स आणि टॉप व्यवस्थित घ्यावा. तर हा टॉप आहे आपल्या हिंदवीचा. हिंदवीचा टॉप सगळ्यांना आवडला घरात, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनाच. चिटुकल्या हिंदवीला असा घेतला मी टॉप. तर कलर आहे असा. तर हा आहे हिंदवीचा टॉप. आणि आधी सगळे टॉप टॉपच दाखवून घेणार आहे आणि कसे वाटले कपडे हे पण सांगा मला बरं का. आणि हा टॉप घेतलाय परीसाठी. तर स्वरा आणि परीचा सेम टॉप आहे, इतकाच की स्वराला इथं मोती आहे तर परीला नाही आहे. तर परीला असा टॉप घेतलाय. परीला सुद्धा सेम स्वातीसारखं खाली फ्रील आणि इलॅस्टिक घातल्यानंतर खूप छान दिसतो. तर परीचा आहे असा टॉप. आणि जीन्स, जीन्स मुलं अगदी आवडीचं छान असं स्ट्रेचेबल असं जीन्स. तर हे जीन्स आहे का, तर हे जीन्स परीनं चॉईस केलेले. तर हे जीन्स घेतले परीसाठी, अगदी प्लेन असं आहे आणि छान वाटतंय जीन्स. अशा कलरचं तिच्याकडे जीन्स नव्हतं, ती म्हणाली की आई मी हाच कलरचं जीन्स घेणार आहे. आणि आपल्या स्वराचं, तर स्वराला आवडलं हा जीन्स, खूप आवडलं. आणि तिला जेव्हा ती पाडव्या दिवशी घालेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवते, इतकं स्टायलिश दिसतं. तर परीला पण हाच जीन्स हवा होता. काय होते, दोघे एकाच वयाचे आहेत आणि मला पण सेम स्वरासारखंच पाहिजे चाललं होतं, पण तिच्या मापाचं अजिबात मिळालंच नाही. एक तर कमी तर हाईट कमी तर मिळायला लागली कमी साईजची, आणि दुसरी मोठी मिळाली आणि परीच्या हाईटनुसार आम्हाला अजिबात पॅन्ट मिळाली नाही. पण स्वराचं मिळालं म्हटल्यानंतर आम्ही लगेच घेतलं. तर स्वराची पॅन्ट आहे असं आणि खाली तर असं आहे खाली इलॅस्टिक, इतकं सुंदर दिसतं ना. जेव्हा आम्ही दुकानमध्ये ट्राय केलेलो तेव्हा अगदी मस्त. आणि मला पण ही जीन्स ना वैयक्तिक खूप आवडली, एकदम स्टायलिश अशी जीन्स आहे. तर ही स्वरा घेतली आणि स्वराच्या जीन्सवरती हा टॉप अगदी मस्त मॅच दिसतो आणि एकदम बेस्ट. जेव्हा आम्ही ट्राय केलं तेव्हा खूप छान दिसलेली. आणि परी आणि आपलं हिंदवीचं थोडंसं वेगळं आहे, पण कलर जीन्सचा सेम टू सेम स्वरासारखंच आहे, सेम टू सेम जीन्स, फक्त कलर तेवढं परीसारखं आहे, सेम स्वरासारखंच. तर हिंदवीचं चिटुकल्या पुटुकल्या आपल्या हिंदवीचं जास्त मला ड्रेस घ्यायला उशीर लागला नाही. सईचं आणि आपल्या स्वराचं जरा ड्रेस शोधायला उशीर लागला, कारण की त्यांच्या मापाचं व्यवस्थित असं भेटत नव्हतं. दोघी समान वयाचे असल्यामुळं सेम टू सेमच पाहिजे असा एक त्यांचा अट्टाहास होता. आणि भरपूर असं काल ऊन होतं, एवढे कपडे खरेदी करायला 2.5 तास लागले आम्हाला. आणि बरंच असं का नाही त्रास पण झाला उन्हात मुलांना सकट. आणि येताना मस्त उसाचा रस वगैरे पिऊन आलो, त्यामुळं काय इतकं वाटलं नाही. घरी आल्यानंतर लगेच आराम केला. तर असे आहेत स्वरा, हिंदवी आणि आपल्या सौम्याचे ड्रेस. तर कसे वाटलं नक्की सांगा. म्हटलं तुमच्याशी थोडं शेअर करावं. आणि मुलं का झाडावर चिकूच्या इतकं जबरदस्त खेळाले, तर त्यांचे खेळाचे नावं सुद्धा मला माहीत नाही, तितके त्यांचे खेळ चालू आहेत बाहेर. तर उन्हाळा सुट्टीचा पूर्ण पुरेपूर आनंद घेतात बरं का स्वरा आणि हिंदवी. त्यात आज परीला आणि सईला आपलं आज गुड फ्रायडे, उद्या रंगपंचमी, परवा दिवशी रविवार, सुट्टी आले, त्यामुळे खेळून घेतात आणि अभ्यास सुद्धा कव्हर करतात अगदी.
तर वर्षभर व्यवस्थित असं चिंच राहायला पाहिजे का नाही, त्यासाठी असं भरपूर मीठ आणि आणखीन एक लेअर. आणखीन जास्त घालता का वाई मीठ? हे असं एक्स्ट्राचं काय घालताय परत मीठ? परत वरनं काय घालताय?
हे मोठं मीठ असल्यावर पाणी सुटते, याला पाणी सुटलं नाही कालच्या जण.
पाणी सुटायला पाहिजे काय?
मग ओलं.
म्हणजे मोठं मीठ लागतंय का? तर आई म्हणतात मोठं मीठ लागतंय.
उन्हाला ठेवीन म्हणलं तर ठेवलं बी नाही.
नाही, उन्हाला होते की.
हं?
उन्हाला होते की. तर आई मधनं पण टाकतात, म्हणजे जितकं मीठ तितकं चिंच आपलं थोडक्यात चांगलं राहते बरं का. ताईंना काढून ठेवा की पहिला.
द्यायचे.
तर वरून पण लेअर सेम लोणचं घालताना आई असंच करतात बरं का. तर आमच्या ताईंसाठी परवा दिलं असतं तर बरं झालं असतं.
त्या दिवशी
चिंच, आखरी चिंच दिली असतं तर बरं झालं असतं.
फोडलं नव्हतं.
फोडलं.
त्याला काय असं दिले असते, निम्मी फोडले असते त्याने.
आई.
गेलं असतं की.
तिले कामाची.
<laughs> आय बापजी. मग आपल्याला इडलीला पाणीपुरी लागते म्हटल्यानंतर.
ते करते का पूर्वीच करते म्हणून तिला करायचं काय हे ना.
घाला मीठ अजून.
हं.
मीठ घाला म्हटलं त्यात बे.
हं.
तर अशा पद्धतीने का नाही चिंच आपली साठवून ठेवायची. स्वच्छ कोरडा डब्बा घेतलेला आहे आणि भरपूर असं मीठ.
तिची चिंच आहे की मस्त.
ताईंचं वय त्यांच्यात आंबे आले असतील आई, लोणच्याचे आंबे.
मग गेली तर आणते ती पोरगीच ही करते हं.
आणि आमच्या ताईंच्या इथं ना लोणच्याचे आंबे एक नंबर. चला तर बाकीचे कामे करायचे. अगो सोनू, किती वर चढले तू? चला चहा दूध प्यायला चला, उतरा स्वरा, सावकाश उतर. कोण लवकर येते? चला, मला झाडू भांडे करायचंय. होय, दात पडायला वे, पडते पडते दात तुझं, तू काय काळजी करू नको. ए चला. तर गार्डन पूर्ण मला क्लीन करून घ्यायचं आज. तर सगळं पोरं ना असं पाला पाचवा पडतात, मस्त छान ना. दिवसभर झाडामध्ये खेळत असतात आणि सगळी भांडी वगैरे असं बाहेर आणले. सगळं गार्डन अगदी क्लीन क्लीन असं केलंय. आळी वगैरे ना सगळं मुलं बुजवलेली होती, तर सगळं क्लीन करून झाडांना पाणी घालून झालं. आणि इकडं लागलंच कचरा का नाही पेटवून दिला मी, परत वाऱ्याने इकडे तिकडं विस्कटायला नको. तर असं आहे संध्याकाळचं वातावरण, मस्त अगदी आणि गारगार वाटतं. दिवसभर गरम गरम गरम. अक्षो पोळेल.
संध्याकाळचे वाजले 7, स्वयंपाक पूर्ण करून झाला आणि संध्याकाळच्या गप्पा चुलीजवळच, कारण की चुलीजवळ इतके मुंगे का बसलेत मी तुम्हाला सांगते. ज्वारीच्या भातोड्या मी भाजत होते, भरपूर असा कोळसा पडलेला होता. सगळे गरम गरम ज्वारीच्या भातोड्या आणि अक्षूबरोबरच्या ह्यांच्या गप्पा आणि आमचं हसणं, कारण की त्यांचं दोघांचं संवादच इतका सुंदर होता का, तिचं बोबडं बोलणं आणि ह्यांनी विचारणं, दिवसभराच्या घडामोड्या, करमते का नाही करमते, हेच प्रश्न, दुसरं काही नाही. तर मी म्हणाले की आता दिवसभराचा दंगा बास, आता सगळे भातोड्या खा आणि मस्तपैकी जेवण करून झोपा, कारण की उद्या रंगपंचमी आहे, लवकर उठायचे. तर अगदी छान अशा ज्वारीच्या भातोड्या लागतात बरं का आऱ्यावरच्या. तर दिवसभराचा असा आमचा रुटीन होता, अगदी हसत खेळत बिझी. आणि तो आमचा हा रुटीन आणि दिवसभराचा हा आमचा जो काय दिनक्रम आहे तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे नवीन आहेत त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.